यवतमाळ जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी मजुरीचे दर दुप्पट झालेत. गतवर्षी दहा रुपये किलो असलेले दर यंदा वीस रुपये किलोवर पोहोचलेले आहेत.
सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या दहा दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सोबतच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा आपल्या जिल्ह्यातील बाजारभाव माहिती होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक एक हजार पाचशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे त्रेचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे तेरा रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे हातगाव तमसा. आवक दोनशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक एक हजार एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.